समाजकारण आणि राजकारण हे एकाच नाण्याच्या दोन बाजू. कारण समाजाची कामं केल्याशिवाय राजकारण होत नाही आणि राजकारणाशिवाय समाजसेवा. अशातच वेगवेगळे व्यक्तिमत्व आपल्या कामाच्या हातोटीनं परिचित आणि प्रचलित झाले. परंतु एक असा युवा नेता जो त्याच्या बिंदास आणि निर्भीड बोलीभाषामुळं चर्चेत आलाय. महालगाव गटातील नागमठाण गावचं युवा नेतृत्व पवन चव्हाण यांचं हे उदाहरण. MCom पर्यंत शिक्षण घेतलेल्या पवन चव्हाण यांनी शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर जात समाजसेवेचा वसा हाती घेतला. युवा सेनेचे विभाग प्रमुख म्हणून काम करत आमदार बोरनारे यांचे ते विश्वासू शिलेदार बनले. याशिवाय आमदार बोरनारेंसह त्यांचे निकटवर्तीय रणजित चव्हाण यांच्या मार्गदर्शनात ते समाजसेवेचे धडे गिरवत आहेत. नागमठाणसह पंचक्रोशीत, महालगाव गटात आणि नागमठाण गणात सामाजिक आणि आध्यात्मिक कामात पवन चव्हाण अग्रेसर राहिलेत. नागमठाण माळी घोगरगाव या रस्त्यासाठी त्यांनी आमदार बोरनारेंच्या नेतृत्वात प्रयत्न केले. गोदावरी नदीवरील नागमठाण ते महांकाळ वाडगाव म्हणजेच श्रीरामपूरकडे जाणारा उच्च पुलाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची महत्वाची भूमिका त्यांनी बजावली. दोन्ही बाजूना जवळपास 2.75 कोटी रुपयांचा रस्ता आणि या रस्त्याचं काम व्हावं यासाठी ते प्रयत्नशील राहिले. बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळावा म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे त्यांनी पाठपुरावा केला. आता जनतेच्या आरोग्य सेवेत पवन चव्हाण यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. तहसील स्तरावर जनतेच्या विविध कामासाठी पाठपुरावा केला, प्रश्न मार्गी लावले. रुग्णांना विविध संस्थांकडून मदत मिळवून देण्यात चव्हाण यांनी मोलाची भूमिका निभावली. संजय गांधी, श्रावणबाळ यांसारख्या निराधारांची प्रलंबित प्रकरणं मार्गी लावण्यासाठी चव्हाण यांनी वेळोवेळी पुढाकार घेतला. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे ते लाडके शिलेदार बनले. तरुणांचं पाठबळ, नागमठाण परिसरात योग्य नेटवर्क बांधणी त्यांनी केली आहे. विविध कामांमुळे महिलांनी त्यांना विशेष आशीर्वाद दिले. मिळालेल्या सहकार्यामुळे चव्हाण यांना सर्व स्तरात आशीर्वाद मिळत गेलेत. त्यांनी निवडणूक लढवावी ही अगदीच ज्येष्ठांची सुद्धा मनापासूनची इच्छा. याशिवाय आध्यात्मिक क्षेत्रात सर्वच महाराज मंडळींचा मिळालेला आशीर्वाद हा बहुउपयोगी ठरेल असा विश्वास त्यांना आहे. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या राजकीय आखाड्यात चव्हाण दिसू शकतात. आमदारांनी संधी दिली तर या संधीचं सोनं करणारे पवन चव्हाण हे त्या भागातील पहिले युवा होतील हे जनसामान्यांना वाटतंय. आपल्याला पवन चव्हाण यांच्याबद्दल काय वाटतं लिहायला विसरू नका.